Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी रिव्हिशन स्कूलला गेल्यानंतर ना माझी जी काय आवरावर चालली होती घरातली ती कामं केली, जी नॉर्मल डेली आपली असतात ती. तर आज काहीतरी करायचं होतं, ते तुम्हाला पुढे सांगतेच काय ते. पण त्याआधी ना माझं मस्त असा किचन ओटा आवरून झाला होता आणि आता मला आहे ना एक मस्त असं पार्सल तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. ते म्हणजे आज आला होता माझा मसाल्याचा डब्बा आणि हा डब्बा घेण्यासाठी म्हणजे मी तर खूप वेट केला, कारण की आता 10 वर्ष झाली मी प्लास्टिकचाच मसाल्याचा डब्बा जो काय होता ना तर तो यूज करत होते आणि तो आता मी रिप्लेस करणार आहे माझ्या या डब्यासोबत. तर मी खूप जास्त एक्सायटेड होते, म्हणून म्हटलं सकाळीच पार्सल आलं होतं आणि बाकीची सर्व कामं आवरली होती, तर डायरेक्टच तुम्हाला हे पार्सल माझं मी दाखवले. आता हा छानसा माझा डब्बा आलेला, तो मस्त वॉश वगैरे करून ठेवला होता आणि मला नंतर ना जेव्हा तो एकदम व्यवस्थित असा हे होईल, कोरडा वगैरे होईल, त्यावेळेस मला माझे मसाले त्यामध्ये व्यवस्थित असे भरून ठेवायचे होते.
जा पटकन जा.
रिऊ स्कूलला आल्यानंतर ना या बॉक्ससोबत खेळतोय, त्याचं कारणही तसंच होतं की त्याला आहे ना त्यामध्ये लपाछपी वगैरे असं काहीतरी करायचं होतं.
ए छोटा हत्ती <laughs> रिऊ ओपन.
पण हा बॉक्स मला माझ्या कामाचा होता, कारण की रिऊला आहे ना जी काय फ्रायडेची ॲक्टिव्हिटी आहे तर तीच ॲक्टिव्हिटी मी आजच बनवून घेणार आहे.
छान वाटते, मज्जा येते.
त्याचं कारणही तसं आहे की तुम्हाला तर माहिती आहे सध्या HaldiKunku वगैरे चालू आहे आणि भरपूर काही तयारी करायची असते. माझ्या काही ज्या जवळच्या फ्रेंड्स आहेत त्यांनाही हेल्प करायची असते, तर त्यांचंही HaldiKunku आहे. तर म्हणून म्हटलं चला त्यांच्या हळदी कुंकवाच्या दिवशी रिऊचीही मध्येच लुडबुड नको, तर ही फ्रायडेची ॲक्टिव्हिटी मी आजच बनवून घेते. रिऊसाठी ना बनवायचा होता मला Oval शेप आणि शेपची जी काय ॲक्टिव्हिटी होती तर तीच होती. तर रिऊसाठी मला Oval शेप बनवायचा होता आणि रिऊचा एक फ्रेंड आहे ना तर त्याच्यासाठी सर्कल बनवायचा होता. तर सर्कल आणि Oval शेप हे म्हणजे सिम्पल असे नव्हते, त्यामध्ये थोडंसं त्यांनी इनोव्हेटिव्ह दिलं होतं, थोडंसं कलर कॉम्बिनेशनमध्ये ते बनवायला सांगितलं होतं. त्याला नाक डोळे वगैरे थोडंसं अट्रॅक्टिव्ह असं बनवायचं होतं. आता माहीत नाही त्यांनी दाखवलं आहे त्याप्रमाणे ते पिक्चर होईल की नाही, पण त्याप्रमाणे मी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होती. म्हणूनच हे जे काय कार्डशीट वगैरे होते ना तर ते मी सकाळी जाऊन शॉपमधनं घेऊन आली होती. आणि सपोर्ट म्हणजे हे थोडंसं पतलं असल्यामुळं ते थोडंसं लवचिक होऊन जातं, कारण की लास्ट इयर मी जेव्हा ऑरेंज बनवलं होतं ना तर फक्त ह्या कार्डशीट पेपरचा यूज केला होता, पण ते ना रिऊला व्यवस्थित कॅरी करता येत नव्हतं, एकदम असं लवचिक असल्यामुळं ते घडी वगैरे त्याची पडत होती. म्हणूनच आहे ना थोडासा जो काय बॉक्स मी पाहिला आधी तर त्याचाच आहे ना मी सपोर्ट मागून देणार होते, म्हणजे ओव्हल शेपचाच तो बॉक्स मी कट करणार होती आणि त्यानंतर ना हा जो काय पेपर होता तो त्यावर चिपकवणार होती, जेणेकरून त्याला सपोर्ट राहील आणि रिवलाही तो छान कॅरी करता येईल. आणि असेंब्लीलाही त्यांची ॲक्टिव्हिटी होती आणि शेप बनायचं होतं. तर प्रत्येक आहे ना एक एक स्टुडंटला एक एक हे शेप दिले होते. तर रियूसाठी आला होता हा ओव्हल शेप. तर ह्या ओव्हल शेपचीच मी इथं अशी काहीशी तयारी करते. आता ओव्हल शेप म्हटलं की इतका मोठा ओव्हल शेप आकाराचं म्हणजे असं काही घरात भांडत नाही आहे किंवा कोणती चीज नाही आहे, तर तो हातानेच मी मस्त असं ड्रॉ केलं होतं. आता रियूला मी इथं ओरडते कारण की तो मला फोन मागत होता आणि नेहमी त्याचं काही ना काही चालू असतं, फोन पाहिजे. मी आता काहीतरी कामात बिझी आहे, व्यस्त आहे, तर मग तो काहीतरी घेतच राहतो. आणि मध्ये मध्ये त्याचं होतं की मम्मा मला हे खायचं आहे, मला ते खायचं आहे. तर ठीक आहे म्हटलं तेही तुला देते, कारण की तो ना पराठा वगैरे खाऊन आला होता, तर त्याला लगेच काय भूक लागत नाही स्कूलमधनं आल्या आल्या. मग नंतरनं जशी त्याला भूक लागेल तसं तो मग रिक्वायरमेंट असते की मम्मा हे कर ते कर. खरं तर ह्या ओव्हल शेपचा जो काय बेस होता ना, म्हणजे मी तर तो जो काय पुठ्ठा होता तर त्याचा बी बनवणार. आणि हा जो काय स्काय ब्ल्यू आहे ना तर तो थोडासा डार्क कलर पाहिजे होता, पण तो काय मला मिळाला नाही, मग आहे त्यामध्येच मी भागवलं. आणि ह्याच्या आहे ना बाहेर आउटर लाईन जी होती तर ती ब्लॅकची होती, त्यानंतर ना हा ब्ल्यू पेपर आणि मध्येच आहे ना छोटीशी बॉर्डर असलेला व्हाईट पेपर असंही होतं. आणि त्यानंतर ना नाक, कान, डोळे जे काय ते काढायचं होतं, तर तो मेन पार्ट तसं मॅडमनी व्यवस्थित म्हणजे सांगितलं होतं कॉल करूनच की शेपमध्ये त्या गोष्टी सर्व आल्या पाहिजे असं. तर म्हणूनच मग मी तो शेप आहे ना मला जेवढा छान बनवता येईल तेवढं मी पुरेपूर प्रयत्न करते. खरं तर मला माहीत नव्हतं की कॅमेऱ्यामध्ये हापच शेप म्हणजे जे काही कटिंग वगैरे दिसते तुम्हाला.
आता हा
शेप बनवते ना तर त्यावेळेस मला जो काय तुम्हाला सांगितलं आउटर लाईन होती ती माझी ब्लॅकची होती, तर त्याचा आणखीन म्हणजे जो काही बेस होता ना तो जास्त छान आणि स्ट्रॉंग बनणार होता, कारण की बाहेरचा तो पुठ्ठा, त्यानंतरनं ही आउटर लाईनचा जो काय पूर्ण हा ओव्हल शेप होता मी पूर्णच ठेवला होता. म्हटलं ते एवढंसं परत कट करा हे वगैरे म्हणून, त्यापेक्षा आहे ना पूर्ण जसा तसा मी ठेवून दिला आणि त्यावरती मी हा ब्ल्यू कागद जसं तुम्हाला दाखवते तर त्याप्रमाणे ह्या ग्लू गनच्या साहाय्याने स्टिक केला होता. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मध्ये मध्ये रिवला भूक लागते तर त्याला हे असा चानाचुना खायचा असतो, जे की ऑरेंज म्हणा किंवा मुरमुरे चुरमुरे, त्याने खरं भूक भागत नाही, पण त्याला त्याच गोष्टी खायच्या असतात. आणि अजूनही घरात खूप थंड आहे, त्याच्यामुळे मी त्याचा काही स्वेटर वगैरे काढला नव्हता. आणि तसंही त्याचा हा ड्रेस उद्या काय म्हणजे त्याला नव्हता स्कूल युनिफॉर्म, दुसरा होता, म्हणून म्हटलं चला तो इव्हिनिंगला वॉशसुद्धा करून टाकूयात, म्हणून मग मी तसंच ठेवला होता. आता बऱ्यापैकी मी तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने ना मॅमने जे काय मला पिक्चर दिलं होतं तर त्या पद्धतीने मी हा ड्रॉ केलेला आहे Oval शेप. पाठीमागून पुठ्ठा, त्यानंतरनं आउटर लाईन होती ती माझी ब्लॅक कलरची, त्यानंतरनं ब्ल्यू, व्हाईट आणि आता त्याचे कान डोळे वगैरे आहेत तर त्याचीच रंगरंगोटी इथं चालू आहे. तर अशा पद्धतीने हा जो काही Oval शेप होता ना तर तो सांगितलेला होता. पाहूया आता रिऊ कशी ॲक्टिव्हिटी करतोय. तसं तर एक दोन वाक्य तरी मी त्याला बोलायला शिकवत असते, पण माहीत नाही स्टेजवरती जाऊन तो काय परफॉर्म करणार आहे किंवा कसं. तर आता इथं मी दाखवते, हे मला माहीत नव्हतं की व्यवस्थित कॅमेऱ्यात दिसतंय की नाही, पण अशा पद्धतीने मी माझा काही जो Oval शेप होता ना तर तोच मी बनवून घेतला होता. आता जो काय सर्कल होता रिऊच्या फ्रेंडसाठी, तर मी माझ्या फ्रेंडला बोललेले की मीच बनवते म्हणून मग हाही मी बनवून घेत होते. आता सर्कलला एवढं काही जास्त नव्हतं खरं तर, थोडंसं कॉन्ट्रास्ट असं होतं, पण मी सरसकट त्याचा येल्लो कलरचाच बनवून दिला, कारण की व्हाईट असं मिक्स थोडंसं होतं, ॲट्रॅक्टिव्ह होतं, तर तो मी बनवत होती. आता याच्यामध्ये जो काही तुम्हाला हा दिसतोय, मी अचानक साडी चेंज करून आली आहे, त्याचं कारणही तसंच होतं की तुम्हाला माहितीच आहे सध्या आता जे काय HaldiKunku चं सुरू आहे, HaldiKunku प्रत्येक घरी असतंच. तर आता हा रिऊ इथं कॅमेरा वगैरे सेट करतोय म्हणून हे झूम वगैरे झूम इन झूम आउट झालेलं दिसतंय. तर त्यामुळेच मी साडी वेअर केली होती. ईशानसुद्धा ट्युशनला गेलेला होता आणि रिऊ मध्ये मध्ये मला कलर वगैरे त्याला स्केच पेन हवे होते म्हणून हा कलर तो कलर तो कलर मला दाखवत होता. आणि हा थोडंसं माझं काम राहिलं होतं म्हणून म्हटलं एवढं कंप्लीट करून घेऊयात. आणि त्यानंतरनं बऱ्यापैकी खूप जास्त माझा हॉलमध्ये पसारा झाला होता. जे काही मी कटिंग केले होते ना, तो पुठ्ठा म्हणा किंवा हे जे काही कार्डशीट पेपर वगैरे होते त्याचे बऱ्यापैकी रिऊने बरेचसे कागद करून टाकले होते आणि जे काही चुरमुरे होते तर ते खूप जास्त सांडवले होते. हे कार्पेट पण बऱ्यापैकी त्यांनी खराब केलं होतं, त्यावरती कडसुद्धा खाल्लेलं, तर 2-3 ठिकाणी कडसुद्धा सांडवलं होतं. म्हणून मग मला ना आता कार्पेटसुद्धा वॉश करावं लागणार होतं आणि हे हॉल वगैरे सर्व क्लीन करावं लागणार होतं. ह्या सर्व गोष्टी. आता हा जो काही सर्कल आहे ना त्याला पण सेम आईज वगैरे काढायचे होते आणि त्यानंतर ना माऊथ, त्यामध्ये टंग वगैरे ह्या सर्व गोष्टी काढायच्या होत्या. आणि जसं की त्यांनी पीकमध्ये दिलं होतं तर त्याच पद्धतीने मी इथं आता काढूनसुद्धा घेते. आणि जे काय होते कलर वगैरे तर ते तसेच फील करत होते. जेवढं म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह बनवता येईल तेवढं ह्या गोष्टी मी ॲट्रॅक्टिव्ह बनवत होते. तर अशा पद्धतीने जवळजवळ माझा हा जो काही सर्कल आहे ना तो ड्रॉ करून झाला होता. आणि याचीसुद्धा आउटर लाईन जी होती ती ब्लॅक होती. मी इथं आहे ना आता माझ्याकडं जास्त पेपर नसल्यामुळं मी डायरेक्ट स्केच पेननेच ती आउटर लाईन केली होती जी ब्लॅक कलरची. आणि आता हा मसाल्याचा डबा पूर्णपणे कम्प्लिटली माझा इथं सुकून गेलेला आहे. तर म्हटलं चला हे मसाले वगैरे छान असे भरून घ्यावे. तर खूप छान आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे ना त्याची जो डब्याचं झाकण आहे ना ते ट्रान्सपरंट असल्यामुळे, ग्लास असल्यामुळे वरून आपल्याला आतमध्ये किती मसाले राहिलेत काय हे सर्व खूप छान दिसतं आणि क्वालिटी खरं तर मला खूप जास्त आवडली डब्याची. 450ला मला हा ॲमेझॉनवरनं मिळालेला आहे आणि खूप सुंदर आहे. त्यामध्ये एक स्पून आणि ह्या 7 वाट्या आणि हा डब्बा आहे. तर अशा पद्धतीने मी आता आहे ना हे छानसं भरून वगैरे घेते, जेणेकरून मग मला वापरायलासुद्धा पटापट होऊन जाईल. आणि जो काय प्लास्टिकचा डब्बा होता तर तो आता होणार आहे माझा रांगोळीचा डब्बा, तर तो रिप्लेस करते मी, कारण की भरपूर दिवस झाले ह्या प्लास्टिकच्या डब्यामध्येच माझे मसाले होते. आणि हा प्लास्टिकचा डब्बासुद्धा म्हणजे ह्या 10 वर्षात मी सेकंड टाईम घेतला. याआधी एक पर्पल कलरचा होता, तो खराब झाला आणि त्यानंतर ना मग मी हा घेतला होता. मला हा शेप वगैरे जास्त आवडलेला म्हणून खरं तर चेंज केला होता. बाकी डब्बा थोडासा फुटलेला माझ्याकडनं म्हणून बाकी ओके. तर अशा पद्धतीने आता हे खूप वर्षांनी हा माझ्याकडं स्टीलचा डब्बा आलेला. तर आता खरं तर मी खूप हॅप्पी होते आणि हे भरण्यासाठी खूप जास्त एक्सायटेड होते. थोडंसं माझ्याकडनं मिरची पावडर जी काय होती ना भरता भरता सांडलीसुद्धा. थोडीशी घाई गडबडीत माझी कामंसुद्धा चालू होती, कारण की मला अजून स्वयंपाक बनवायचा होता. आणि त्यानंतर ना आज होतं HaldiKunku, तर दोन मैत्रिणींचं होतं आणि एकाच ठिकाणी असल्यामुळे जास्त काही टेन्शन नव्हतं, एकाच ठिकाणी जायचं होतं. पण आधी हळदी कुंकूला जाण्या अगोदर माझा स्वयंपाक मला रेडी करणं खूप जास्त गरजेचं होतं. आणि खरं तर मला खूप कंटाळा आला होता. दोनच शेप बनवले होते दिवसभराचे मी, पण खूप जास्त कंटाळे होते. आणि आधीच साडी घालून घेतली होती, त्याचं कारणही की गडबड व्हायला नको नंतर ना, जेणेकरून मी जसंही बाकी फ्रेंडचं आवरेल तसं मग मी पटकन थोडासा मेकअप वगैरे करून पटकन पळेल आणि जेवढं काम माझं होईल तेवढं होईल असं डोक्यात विचार होता. तर ते ह्या सर्व गोष्टी विचारात घेऊन मी पहिल्यांदा साडी घालून घेतली होती आणि म्हटलं फटाफट आहे ना आता जी काही कामं माझी पॉसिबल होतील मला करणं तर तीच करून घेऊयात. खरं तर भाजीपालामध्ये ना आज माझ्याकडं वांगे होते म्हणून म्हटलं चला वांग्याचीच भाजी बनवूयात. तर आता हा मसाल्याचा डबा जो काय आहे ना तो आता कम्प्लिटली माझा भरून झाला होता. पहिले तर ही मिरची वगैरे होती ती क्लीन करून घ्यायची ती होती आणि जो काय हॉलमध्ये पसारा होता ना तर तो अजूनही तसाच होता. तर म्हटलं जेव्हा माझा स्वयंपाक होईल तर त्यावेळेस आहे ना सरसकट माझं घर पुसणं वगैरे तर असतंच, तर झाडू वगैरे मारून घेऊया आणि किचन ओटा वगैरे जेवढं होईल तेवढं क्लीन करून घेऊयात म्हणून आहे ना मग त्या गोष्टी तर मी पाठीमागे ठेवल्या होत्या आणि आधी किचनमध्ये चालली होती. रिऊही खेळत होता त्याच्यामुळे त्याचा काही जास्त डिस्टर्ब नव्हता मला, मध्ये मध्ये थोडासा यायचा पण इतका काही त्रास त्याने दिला नाही आज. आता कामांची सुरुवात झाली होती ती म्हणजे माझ्या भांडी घासण्यापासून मसाल्याचा डबा तर ऑलरेडी मी क्लीन करून ठेवून दिला होता आणि त्याआधी मी वांगे चिरून वगैरे त्याची भाजीसुद्धा टाकलेली आहे कढईमध्ये, ती शिजते इकडं. तर तोपर्यंत म्हटलं चला आपले जे काय भांडे आहे ना तर ते वॉश करून घेऊया, जेणेकरून रिऊ आणि ईशानच्या स्कूलचे जे टिफिन असतात ना तर ते, आणि आता भाजी शिजत घातली आहे तर त्याचे थोडे काही जे भांडे पडले होते तर ते, आणि रिऊ ईशानला जेव्हा स्कूलमधनं आले तर त्यावेळेस मी जे काही स्नॅक्स दिलं होतं तर त्याचेसुद्धा भांडे होते, ते भांडे वगैरे पहिले तर वॉश करून घेतले आणि त्यानंतरनं झाडू मारून मला पोछासुद्धा मारून घ्यायचा होता. ह्या सर्व गोष्टी माझ्या फटाफट चालू होत्या. जितक्या स्पीडनी तर तुम्हाला दिसते ना तर त्या स्पीडने खरं तर मी काम करत होते आणि खूप जास्त लोड आलेला की हां यार कधी माझी कामं होणार, कधी होणार. आता झाडू पोछा झाल्यानंतर ना रिऊ ईशानचे जे काही स्कूलचे कपडे होते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की तेही मी वॉश करून येणार वाळतसुद्धा घातले. वरती जे कपडे होते माझे सकाळी मी वाळत घातलेले ते सुद्धा घेऊन आले होते. दिसायला म्हणजे दिसतं इतकं, पण घरात भरपूर सारी काही कामं असतात आणि बाहेर आपल्याला पडायचं, पण त्याआधी ही सर्व कामं आपली झालीच पाहिजे आणि आल्यानंतर ना इतकं काही होत नाही, म्हणून म्हटलं चला ती कामं पटापट करून घेऊयात, कारण की परत अंधार वगैरे पडल्यानंतर ना मग जेव्हा कपडे वगैरे कधी घेऊन येणार काय ह्या सर्व गोष्टी होऊन जातात. आणि मैत्रिणींसोबत बाहेर पडलं की जिथं 1 तास आहे ना तिथं तुम्हाला सांगितलं होतं मागच्याही ब्लॉगमध्ये की तिकडे 2 तास तर सहजच निघून जातात. म्हणून मग ये ना मी फटाफट माझे चपाती वगैरे सुद्धा बनवून घेतली आणि खरं तर 1-2च चपाती बनल्या गेल्या. आणि त्यानंतर ना फ्रेंडचा फोन आला की अगं मी रेडी आहे आणि चला पटकन जाऊयात म्हणून, मग ते सर्व तसंच ठेवलं आणि आल्यानंतर ना परत मी इथं चपाती लाटायला घेतली आहे. माझ्या कपाळावरती तुम्हाला दिसत असेल की HaldiKunku वगैरे लावलेलं आहे, कारण की हा नंतरनं मी शूट घेतलं होतं. आणि अशा पद्धतीने आजचा जो काही दिवस होता तो अशा पद्धतीने माझा गेलेला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जे काही शेप वगैरे बनवले तर ते तुम्हाला रिऊच्या ॲक्टिव्हिटीच्या जो व्लॉग असेल ना तर त्यामध्ये नक्कीच व्यवस्थित समजून जाईल त्याला ते कसं बांधतंय वगैरे. तर बाय.